तर एकीकडे आपण बघतोय modi ॲक्शन मोडमध्ये आलेले आहेत, तर आता आंतरराष्ट्रीय पातळीवरून देखील भारताला पाठिंबा वाढतोय. दहशतवाद विरोधी लढण्यासाठी रशियानं भारताला पाठिंबा दिलेला आहे. रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना फोन करून pahalgam दहशतवादी हल्ल्याचा तीव्र निषेध केलेला आहे. निष्पाप जीवितहानीबद्दल पुतीन यांनी शोक व्यक्त केला आहे. या भयानक हल्ल्यातील गुन्हेगारांना शिक्षा देऊन न्याय मिळवून दिला पाहिजे यावर त्यांनी भर दिला आहे. दोन्ही नेत्यांनी भारत रशिया विशेष आणि विशेषाधिकार प्राप्त धोरणात्मक भागीदारी आणखीन दृढ करण्याच्या त्यांच्या वचनबद्धतेचा पुनरुच्चार केलेला आहे. त्यामुळे पाकिस्तानचे धाबे आता आणखीनच दणाणले आहेत. दहशतवाद विरोधातील लढाईसाठी रशियाचा पाठिंबा आता भारताला मिळालेला आहे. रशियाकडून pahalgam दहशतवादी हल्ल्याचा तीव्र निषेध करण्यात आलेला आहे. निष्पाप जीवितहानीबद्दल शोक पुतीन यांच्याकडून व्यक्त करण्यात आला. भयानक हल्ल्यातील गुन्हेगारांना शिक्षा देण्यासाठी समर्थन देखील पुतीन यांनी दिलेलं आहे.